माझ्या हातामध्ये पॉम्पलेट आहे आणि त्याच्यावर लिहिले की एक संधी नव्या पर्वाला, एक संधी नव्या विकासाला. खरंच प्रभाग क्रमांक तेवीस अ मधून अनुसूचित जाती महिला अपक्ष उमेदवार kanchan amol jawale या उभ्या आहेत आणि अशी महिला आहे किंवा लाडकी बहीण आहे, लाडकी सगळ्यांची ती ताई आहे आणि उच्च शिक्षित महिला ती आहे आणि प्रभागासाठी अनेक स्वप्न ती घेऊन आलेली आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्यांच्या मनातील सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर कांचनजी नमस्ते. तुम्ही प्रभाग क्रमांक तुम्ही तेवीस मधून उभे आहात, तुम्ही एवढ्या शिकलेले आहात, एवढ्या एज्युकेट आहात, हे सगळं सुरू असताना राजकारणात यावं असं का वाटलं?
नमस्ते. पहिलं तर जय भीम, जय शिवराय. मी सौ kanchan amol jawale. अ, माझा जन्म देहूगाव या अ, पुण्यनगरीत झालाय. तर अ, तिथनंच मला ही आवड लागली आणि आता समाजसेवा करता करता मला एक अ, वळण मिळालं आणि आज मी इथे आपल्या महिला वर्गांसाठी समाजसेवा म्हण समाजसेवा म्हणण्यापेक्षा मी एक छोटंसं कार्य करत आहे.
हं. बर. देहू म्हणजे तुकाराम महाराजांचं वास्तव लाभलेलं ते सगळं वातावरण आहे. देहू टू वाया काळेवाडी आणि ह्या भागात तुम्ही आलेला आहात. या भागातील उभं राहताना इथल्या समस्या तुम्हाला काय जाणवतात किंवा अपॉर्च्युनिटी पुढची काय वाटते तुम्हाला की इथून उभं राहून तुम्ही त्या सॉल्व्ह करू शकता?
अ, इथल्या समस्या म्हणजे हे की प्राथमिक स्तरावर त्या सॉल्व्ह होत नाही.
हं.
म्हणजे आपल्याला चेंबर म्हणा किंवा ड्रेनेजची जी कामं असतात ती इथे जे स्थानिक नगरसेवक म्हणा किंवा त्यांच्याकडनं होत नाही.
हं. हं. हं.
त्यासाठी त्यांना बाहेर जाणे म्हणजे पालिकेत जाणे किंवा अर्ज देणे ही कामं करावी लागतात.
बरोबर.
तर माझं एवढंच ध्येय आहे की आता स्थानिक स्वरूपात जी कामे होणे किंवा वाहतूक कोंडी, स्वच्छता अभियान हे सगळं इथल्या इथे स्थानिक स्वरूपात नगरसेवकांकडनं होऊ.
हं. या ठिकाणी तुम्ही जेव्हा उभे राहिला तर तुम्हाला या समस्या सगळ्या दिसल्या आणि असं वाटलं की आपण ह्या समस्या सोडवू शकतो, बरोबर आहे. मग त्या प्रथम कुठल्या समस्या तुम्ही सोडवाल की जेव्हा तुम्हाला नगरपालिकेत जनता पाठवेल तेव्हा तुमच्या डोक्यात काय असा प्लॅन आलाय?
सगळ्यात आधी माझ्या मायमाऊलींची जी घरं आहेत त्यासाठी मी प्रॉपर्टी कार्डसाठी लढा देत आहे आणि इथून म्हणजे देऊन ते मिळवून घेणार आहे.
हं.
सगळ्यात आधी महिला सक्षमीकरण करणार आणि त्यानंतर महिलांना आर्थिकदृष्ट्या बळ मिळवून देणार.
हं.
आपल्या वॉर्डमध्ये चौका चौकात सी सी टी व्ही, महिलांसाठी सुरक्षित जागा आणि अ, स्वच्छालय नाही आहे महिलांसाठी, त्यासाठीही अ, हे करणार आहे, प्रोत्साहन देणार आहे.
हो. हं. बरोबर.
बाकी छोटे मोठे जे आपल्या नेहमीचे ड्रेनेज म्हणा, पाण्याची जे चोवीस तास पाणी नाही आहे सध्या, एक दिवस आड पाणी आहे, त्यासाठी एक लढा देणार आणि स्वच्छ पाणी हा एक महत्त्वाचा मुद्दा तो घेणार आहे.
हं. बरोबर. बरोबर. आपल्या भागातून मागे एक खूप मोठी आंदोलन झाली किंवा एक लढा उभा राहिला होता की डीपी रोड इथून जातोय आणि अनेक गरीब लोकांची इथे घरं पण त्यातनं जाणार आहेत, त्या दृष्टीने तुम्ही कसं बघता?
लोकांची घरं म्हणण्यापेक्षा मी ही त्यातलीच आहे, माझंही घर तिथेच आहे.
हो. हम्म.
तर एक घर जाणं म्हणजे सगळं म्हणजे छप्परच उडून जाणं, तर त्यासाठी मी लढा देत चालू आहे आणि मी संघर्ष करून माझं घर मिळवणार आहे.
आपल्या प्रभागात बघितलं की सगळे जन सामान्य लोक आहेत आणि वेगवेगळ्या अ, जिल्ह्यातून इथं आलेले आहेत आणि पोटा प्रश्न पाण्याचा प्रश्न इथे सोडवत आहेत आणि फार हातावरचं पोट असणे पण एक फॅमिली आहेत आणि तुम्ही एकदम भावनिक होऊन तिकडे उतरले आहात आणि तुमचा भावनिक प्रकारे खूप छान प्रचार चाललेला आहे. अशा लेवलला तुम्ही ह्या लोकांना काय संदेश द्याल की तुम्हाला निवडून देण्यासाठी द्या?
मी माझ्या माय माऊली जनतेला एवढंच म्हणेल की मी एक कोणाची बहीण आहे, ताई आहे आणि तुमचीही बहीण ताई म्हणून मला एक संधी द्या. येत्या पंधरा तारखेला मला बहुमताने, मी अपक्ष म्हणून उभी आहे तुमच्यासाठी, तुमच्या संधीसाठी मला निवडून द्या आणि माझं चिन्ह बॅट आहे, याला बहुमताने वोट करा.
बॅट म्हणले की हा फार प्रत्येक अ, तरुणाच्या किंवा तरुणाच्या किंवा वयस वयस्कर लोकांच्या जवळचा विषय आहे, कारण की ह्या बॅटनी सचिन तेंडुलकरसारखा मराठी माणूस घडला गेला आणि जगभर तो जगविख्यात गेला. त्याच बॅटनी सचिननी सिक्स मारले, फोर मारले आणि भारताचं जगभर नाव नेलं. असं तुम्हाला एक खूप सुंदर असं चिन्ह मिळालेलं, बॅट मिळालेलं आहे. ह्या बॅटनं तुम्ही सिक्सर मारणार का, काय तुम्हाला वाटतंय?
नक्कीच मी बॅटने सिक्सरही मारणार आणि थेरगाव हे सुंदर निर्मळ करून दाखवणार. माझं चिन्ह बॅट हे सहा नंबर या क्रमांकाला आहे. बॅट हे बटन दाबून मला बहुमताने विजयी करा, एवढंच सांगते.